ठाण्यातल्या एका मोठ्या नामांकित बिल्डरचा तेहतीस वर्षीय पोरगा प्रेमाच्या लफड्यात अडकला. प्रेयसीसोबत फिर फिर फिरला. दोघांनी भावनेच्या भरात त्यांच्या प्रायव्हेट मुमेंटचं फोटोशूट केलं. फोटो एकमेकांच्या फोनमध्ये जपून ठेवले. पुढे एके दिवशी त्यानं गुंगीचं औषध देऊन प्रेयसीचे काही न्यूड फोटो काढले आणि त्याच फोटोंनी आधी त्याच्या प्रेमाचा आणि नंतर त्या बिल्डरच्या पोराचा पण घात केला. थ्रिलर सिनेमाला लाजवेल अशा पद्धतीची घटना काल ठाण्यात घडली आहे, ज्यात एका महाराष्ट्रीयन बिल्डरच्या पोराची निर्घृण हत्या झाली आहे. नेमकं काय घडलं ठाण्यात, कसा प्रेमाचा ट्रँगल बिल्डर पुत्राच्या जीवावर उठला, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार कोपरीमधील अष्टविनायक चौक परिसरातील संचार सोसायटीत Swayam Paranjape नावाचा हा तेहतीस वर्षीय तरुण राहत होता. स्वयंचे वडील यांचं ठाणे भागातील बिल्डर लॉबीत चांगलं नाव आहे. दरम्यान स्वयं देखील त्याच्या वडिलांप्रमाणे बांधकाम क्षेत्रात ऍक्टिव्ह झाला होता. स्थानिक पत्रकारांकडून मिळालेल्या माहितीनुसार एप्रिल महिन्यात वीस तारखेला एका लग्न समारंभामध्ये स्वयंची वीस वर्षीय मुलीसोबत ओळख झाली होती. त्यातून पुढे त्यांच्यात प्रेमसंबंध खुलले. काही काळ एकमेकांना डेट केल्यानंतर एके दिवशी स्वयंनं त्याच्या वीस वर्षीय प्रेयसीला त्याच्या कारमधून फिरायला नेतो असं सांगून घरी नेलं. त्यानंतर त्यानं पाण्यात की इतर कोणत्या तरी कोल्ड्रिंक्समध्ये गुंगीचं औषध टाकून तिला बेशुद्ध केलं. त्यानंतर तिचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतले. दरम्यान त्यानंतरही आणखी काळ त्यांचं नातं सुरूच राहिलं, पण पुढे काही कारणांवरून त्यांच्यात वाद झाले आणि दोघांचा ब्रेकअप झाला. ती संबंधित तरुणी त्यानंतर मयुरेश नंदू धुमाळ नावाच्या चोवीस वर्षीय मुलाच्या संपर्कात आली आणि ते दोघं एकमेकांच्या रिलेशनमध्ये आले. पण दुसऱ्या बाजूला स्वयंनं अजून त्याच्या एक्स गर्लफ्रेंड पासून पूर्णपणे फारकत घेतली नव्हती. एके दिवशी त्यानं त्याच्या एक्स गर्लफ्रेंडला तिचे अश्लील फोटो आणि आक्षेपार्ह व्हिडिओ दाखवले आणि तिला ब्लॅकमेल करू लागला. मी तुझे हे सगळे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करीन अशी सातत्यानं धमकी देऊन तो तिला तिच्याकडे येण्यास भाग पाडत होता. त्याच्या एक्स गर्लफ्रेंडनं काही काळ त्या भीतीत घालवला आणि एके दिवशी हा सगळा प्रकार तिच्या नव्या बॉयफ्रेंडला म्हणजेच मयुरेशला सांगून दिला. ते सगळं ऐकल्यानंतर मयुरेशच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यानं स्वयंला कायमचं संपवण्याचा निर्णय पक्का केला. पुढे ती संबंधित तरुणी सुद्धा त्याच्यासोबत यायला तयार झाली. गुरुवारी रात्री त्या दोघांनी मिळून स्वयंचा खूप शोध घेतला, पण तो काही त्यांना सापडला नाही. युवतीने तिच्यासोबत घडलेला प्रकार मयूर धुमाळ याला सांगताच स्वयं याला कायमचा संपवण्याचा निर्धार करून युवती आणि मयुरेश त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न गुरुवारी रात्री करत होते, मात्र तो सापडला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी चार ऑक्टोबरच्या सकाळी मयुरेश थेट कोयता घेऊन अष्टविनायक चौक कोपरी इथं स्वयंच्या राहत्या घरी पोहोचला. घरी स्वयं एकटाच होता. त्यावेळी मयुरेश आणि स्वयं यांच्यात भयंकर वादावादी झाली. तू तिचे नग्न फोटो डिलीट कर म्हणून मयुरेशनं स्वयंला धमकी दिली, पण मी फोटो डिलीट करणार नाही म्हणत स्वयंनं नकार दिला. तेव्हा डोक्यात राग भरलेल्या मयुरेशनं मागचा पुढचा विचार न करता थेट स्वयंवर कोयत्यानं आणि कटरनं सपासप वार केले. जवळपास पन्नास वार, ते पण सगळे वर्मी बसल्यामुळं स्वयं जागीच रक्ताच्या थरळात पडला.
काहीच काळात त्याचा मृत्यू झाला. त्यावेळी ती तरुणी सुद्धा उपस्थित होती अशी माहिती मिळते, पण त्याबद्दल अजून ठोस माहिती उपलब्ध नाही. पण एका स्थानिक रिपोर्टरच्या म्हणण्यानुसार स्वयंची अशी निर्घृण हत्या केल्यानंतर आरोपी मयुरेश आणि ती तरुणी इमारतीच्या खाली आले. तिथं दोघेही दहा मिनिटं शांतपणे बसले. तिथं बसून त्यांनी सिगारेटचे झुरके घेतले आणि पोलीस येण्याची वाट पाहिली. असं सांगितलं जातंय की आरोपी मयुरेशचे वडील हे स्वतः पोलीस सेवेत आहेत. दरम्यान पोलीस घटनास्थळी आल्यानंतर दोन्ही आरोपी स्वतः पोलिसांसमोर शरण गेले. ते शांतपणे पोलिसांच्या गाडीत जाऊन बसले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात नेला. पोलिसांच्या सांगण्यानुसार आरोपी धुमाळ हा जांभळी नाका आणि त्याची प्रेयसी चेन्नी कोळीवाडा इथं राहत असल्याची माहिती आहे. या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया कोपरी पोलीस ठाण्यात सुरू आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त हेमंत शिंदे या प्रकरणी अधिकचा तपास करत आहेत. पण सध्या या घटनेनं ठाण्यात मोठी खळबळ उडालेली आहे. सदर घटनेबद्दलची तुमची मतं नेमकी काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.